विधानसभा निवडणुकीत दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करायचे की दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायचे याचा निर्णय तेरा तारखेनंतर घेऊ, मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांचा इशारा. मराठा आरक्षणाच्या मुद्द्याला घेऊन राज्याचं राजकारण सध्या ढवळून निघालेलं आहे आणि त्यात राज्याची विधानसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर आलेली आहे आणि या पार्श्वभूमीवर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभा निवडणुकीवर महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आहे. तेरा तारीखनंतर दोनशे अठ्ठ्याऐंशी उभे करायचे की दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायचे ठरवणार आहेत असं मनोज जरांगे म्हणालेले आहे. ते जालन्यात माध्यमांशी बोलत होते. मराठा आरक्षणातील सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीच्या मुद्द्यावर राज्य सरकारला मनोज जरांगे यांनी तेरा जुलैपर्यंत अल्टिमेटम दिला आहे. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी संबंधी सरकारची मानसिकता नाही हे जरांगेंनी डोक्यातून काढून टाकावं. शिंदे साहेबांनी शब्द दिलाय असं शंभूराज देसाई म्हणाले. यावर मनोज जरांगे म्हणाले, ठरल्याप्रमाणे शंभूराज देसाई आम्हाला न्याय देतील. पुढील दिशा तेरा तारखेला नंतर ठरवू, पण राजकारणात आम्हाला जायचं नाही आणि नाही दिलं तर आम्ही न्याय कुठून घ्यायचा, म्हणून समाजाला विचारून ठरवू की दोनशे अठ्ठ्याऐंशी उभे करायचे की दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायचे. उद्यापासून मनोज जरांगे मराठवाडा दौऱ्यावर आहेत. हिंगोली शहरात मनोज जरांगे यांच्या प्रमुख उपस्थितीत शांतता रॅली निघणार आहे आणि यावर मनोज जरांगे म्हणाले की शांतता रॅलीची तयारी अंतिम टप्प्यात आहे. सर्वांनी आपली कामं सोडून जिल्ह्याच्या ठिकाणी एकत्र या. बाहेर पडल्याशिवाय लेकरांना न्याय मिळणार नाही. Bureau report, S B N Marathi, Mumbai.